नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि खास अशा व्हिडिओमध्ये. खरं तर असा व्हिडिओ घेण्याची माझी सुद्धा पहिलीच वेळ आहे, तर जर काही मिस्टेक्स असतील तर I hope तुम्ही सगळेजण समजून घ्याल. तर बघा, प्रत्येकाला सुंदर, ग्लोईंग आणि हेल्दी स्किन हवी असते, पण ती कशी मिळवायची, त्यासाठी काय काय ट्रीटमेंट केल्या जातात याची माहिती पूर्णपणे कुणाला नसते. तर त्याचीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आज आहेत कॉस्मेटॉलॉजिस्ट आणि ट्रीटमेंट लॉजिकल असणाऱ्या चेतना रासकर मॅम. तर आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर मॅम, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
माझं नाव चेतना रासकर. मी कॉस्मॉलॉजिस्टिक अँड ट्रीटमेंट लॉजिकल आहे. मी ही डिग्री 3 वर्ष घेतलेली आहे.
तर 3 वर्ष डिग्री घेतली, त्यानंतर तुमचा या फील्डमध्ये किती वर्षांचा एक्सपिरियन्स वगैरे आहे?
मला 4 ते 5 वर्षाचा वर्क करून झालेला एक्सपिरियन्स आहे मला ह्याच्यामध्ये.
मॅम, माझा सगळ्यात पहिला क्वेश्चन तुम्हाला हा असेल की तुम्ही कॉस्मेटॉलॉजिकल म्हणजे तुम्हाला ते बनण्याची इन्स्पिरेशन कुठून मिळालं किंवा तुम्ही हीच फील्ड चूज का केली?
तर मी अगोदर जसं मी एक पार्लर किंवा ब्युटिशियन फील्ड्समध्ये मी काम करत होते, पण त्यामध्ये जसं जसं क्लायंट माझ्याकडे म्हणजे लेडीज माझ्याकडे आले की मॅम हे प्रॉब्लेम्स आहेत, पिगमेंटेशन्स आहेत, ॲक्ने आहेत, ह्या फील्डमध्ये काम करता करता मला असं वाटलं की ह्यांचे प्रॉब्लेम समजून घेतले पाहिजेत आपण आणि ह्या प्रॉब्लेमला सोल्युशन म्हणून आपण ह्या फील्डमध्ये अजून काय करू शकतो का, तर त्या पद्धतीने आम्ही करण्यासाठी आणि ते त्यांना प्रॉपर त्यांना ते सजेशन देण्यासाठी किंवा सोल्युशन देण्यासाठी मी कॉस्मॉलॉजिस्टिक चा म्हणजे डिग्री घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर मी ते डिग्री घेतली. आणि एक गोष्ट असते की सौंदर्य बाहेरून नाही तर आतून छान असतं.
बरोबर, हां.
त्यामुळे मी म्हणजे हा उद्देश माझा एवढाच होता की ह्याच्यामध्ये जाण्यासाठी.
म्हणजे जसं लोक आता मेकअप करून दाखवतात ब्युटी, त्यापेक्षा जी आतून स्किन ग्लो करते.
हो, हो. स्किन ग्लो करते, त्यासाठी मला हे म्हणजे हे डिग्री किंवा हे शिक्षण घ्यावंसं वाटलं म्हणजे थोडक्यात.
मॅम, मला सांगा, सर्वात कॉमन स्किन प्रॉब्लेम कोणती जे तुमचे क्लायंट्स तुमच्याकडे घेऊन येतात?
तर सर्वात कॉमन स्किन प्रॉब्लेम्स म्हणले तर ॲक्ने, पिंपल्स, पिगमेंटेशन्स, पस्ट्युल्स वगैरे ह्या पद्धतीने, प्लस रेडनेस येणं स्किनवरती, ह्या प्रॉब्लेम्स खूप आहेत आत्ता. म्हणजे आता जनरेशनला हे प्रॉब्लेम्स म्हणजे लेडीज असो नाही तर जेंट्स असो, हे प्रॉब्लेम्स दोन्हींना फेस करावे लागतात ते.
जसं की आता सोशल मीडियावरती बऱ्याच टाईपचे स्किन केअर आपण बघतोय, ज्या मुली यूज करतात, तर मग त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम क्रिएट होतात की नाही?
हो, क्रिएट होतात की. कारण का की तुम्ही जेव्हा कोणतीही सनस्क्रीन असू दे, मॉइश्चरायझर असू दे, तुमच्या स्किनला ते मॅच होतंय का, तुमच्या स्किन म्हणजे ॲक्सेप्ट करतंय का त्याला की मला हे ओके ठीक आहे, की ड्राय स्किन असू दे, ऑइली स्किन असू दे किंवा तुमच्या स्किनवर पिंपल्स, पस्ट्यूल म्हणजे प्रॉब्लेम्स असू दे, हे स्किनला मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन किंवा तुमची डेली क्रीम ही त्याला ॲक्सेप्ट करतीये का? जर नसेल करत तर तुमचे हे प्रॉब्लेम्स तर वाढणार तर आहेतच.
तर मला सांगा, लोक जे घरच्या घरी स्किन केअर करतात त्यामध्ये सगळ्यात मोठ्या चुका काय करतात लोक?
तर ते म्हणजे ओव्हर स्क्रबिंग करणं, जेणेकरून स्किन तुमची डॅमेज होते. प्लस की आता YouTubeवर नवीन-नवीन काय-काय वेगवेगळं दाखवलं जातं, की बा तुम्ही टूथपेस्टमध्ये म्हणजे कोलगेटमध्ये आपल्या हे टाका, सोडा टाका वगैरे, वगैरे ह्या गोष्टी करतात. लिंबू घेतात, लिंबूवरती सोडा टाकून आपलं स्क्रबिंग वगैरे करतात.
ते खरं तर ऍक्च्युली हे मी सुद्धा ट्राय केलेलं आहे, कारण प्रत्येकाला आशा असते की आपली स्किन चांगली व्हावी आणि आजकाल जे स्किन केअर आहे ते खूप महाग आहे, तर मग घरच्या घरी आपण काहीतरी ट्राय करून बघूया.
नाही, ॲक्चुअली काय होतं माहिती आहे, ह्या तुम्ही पद्धतीने वापरताय, पण ते जसं लिंबू आहे त्यात सायट्रिक ॲसिड आहेत, की हे तुमच्या स्किनसाठी आहेत का? तुमच्या म्हणजे स्किनला प्रॉब्लेम्स करणार आहेत का? सेन्सिटिव्ह स्किन आहे तुमची का ड्राय?
एक्झॅक्टली, आपल्याला हे माहित नसतं की आपल्या स्किनचा टाईप कोणता आहे.
हां, तर ते पहिले तुम्ही जाणून घ्या आणि त्यानंतर ते प्रयोग करा तुम्ही. आणि प्रयोग करताना सुद्धा कोलगेटमध्ये काय असा इन्ग्रीडियंट्स लिहिला नाही की तुमच्या स्किनसाठी होणार आहे, तो तुमचा फेससाठी करणारा उपयोग आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी करताना थोडंसं म्हणजे काळजी घ्या आणि तज्ञ ब्युटिशियनकडून तुम्ही सल्ला घेऊन तुमची पहिले स्किन काय आहे हे तुम्ही, हां, स्किन टाईप काय आहे हे तुम्ही पहिले जाणून घ्या.
स्किन टाईप.
डेली रुटीनमध्ये तुम्ही टोनिंग, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन ह्या गोष्टी तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमची स्किन प्रॉपरली ही राहते, मेंटेन राहते. प्लस की तुम्ही बाकीच्या गोष्टी ज्या करतायत त्या अवॉइड करता, ह्या गोष्टींना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे.
म्हणजे आपलं एक सिम्पल असं स्किन केअर असावं.
हो, एक सिंपल असा तुमचा स्किन केअर असावा की दिवसातून तुम्ही मॉइश्चरायझर, सॉरी सनस्क्रीन ह्या गोष्टी तुम्ही वापरता आल्या पाहिजे तुम्हाला आणि त्या व्यवस्थित योग्य पद्धतीने वापरा, त्याने तुमच्या स्किनला काही प्रॉब्लेम्स होणार नाहीत.
ठीक. जसं की आता टीनेज ज्या मुली असतात टीनेजमध्ये, त्यांना सगळ्यात जास्त ॲक्ने, पिंपल्स, पिगमेंटेशन आणि डार्क सर्कल हा जास्त प्रॉब्लेम होतोय. तर याच्यासाठी बेसिक केअर काय करता येईल?
तर ॲक्नेसाठी सांगेल तर दिवसातून तुम्ही 5 ते 6 वेळा तुमचा स्किन वॉश केली पाहिजे नॉर्मली पाण्याने आपण.
जसं नॉर्मल पाण्याने.
आणि दुसरी गोष्ट की जेव्हा तुम्हाला तो प्रॉब्लेम जास्त होतोय तर तुम्ही जाऊन तज्ञ ब्युटिशियनकडून सल्ला घेऊ शकता त्यामध्ये. दुसरी गोष्ट पिगमेंटेशन्स, तर पिगमेंटेशन्स टीनेजरमध्ये खूप कमी असतात, त्याचे एक नॅचरली प्रॉब्लेम्स असतात वेगळे की पिगमेंटेशन्स काय येतो, कशासाठी येतो. तर टीनेजरमध्ये शक्यतो म्हणजे नाही झाला पाहिजे, हे एक हार्मोनल्स प्रॉब्लेम्स आहेत. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही जंक फूड्स अवॉइड केले पाहिजेत. ज्या मुली आजकाल भरपूर असं चायनीज वगैरे ह्या गोष्टी खूप खातात, त्यामुळे ॲक्ने वाढू शकतो, त्यांच्या स्किन प्रॉब्लेम्स वाढू शकतात.
त्याच्यामुळे कसं ॲक्ने वाढू शकतो.
की त्यांनी एक डेली रुटीनमध्ये स्किन ते जे स्किनला आत्ता ह्या टीनेजरमध्ये जे प्रोडक्ट्स वगैरे वापरतात तर ते त्यांनी अवॉइड केले पाहिजेत की नाही वापरले पाहिजेत, म्हणजे त्यांची स्किन कशी मॅच्युअर लवकर होत नाही.
तर पिगमेंटेशनसाठी आपण बोललो तर त्यासाठी व्हिटॅमिन सी सिरम आपण अप्लाय करू शकतो आपल्या स्किनवरती. त्याने खूपच असा फायदा होतो आपल्या स्किनसाठी. आणि पिगमेंटेशन एक ट्रीटमेंट आहे, म्हणजे ट्रीटमेंटसाठी जाणारी स्किन आहे, तर त्यासाठी तुम्हाला एक तज्ज्ञ ब्युटिशियनकडून सल्ला घेणं पण खूप गरजेचं आहे. पिगमेंटेशन असा विषय आहे की ह्यासाठी वेड्या झालेल्या बायका आहेत आत्ता सध्याच्या ह्याला, की त्यांना पिगमेंटेशन काय आहे, आपल्याला आलं आहे, तर खूप अशा घाबरून जातात. पण ते घाबरून जाण्यासारखी गोष्ट नाही आहे.
डेली रुटीनमध्ये म्हणजे आपण काय यूज करू शकतो?
डेली रुटीनमध्ये तुम्ही त्याला व्हिटॅमिन सी वापरू शकताय. सनस्क्रीन ही तुम्हाला कंटिन्युटी ठेवायची आहे त्याच्यामध्ये, की सनस्क्रीन ही वापरलीच पाहिजे तुम्ही, की जेणेकरून तुमची स्किन बर्न होत नाही. की कारण की सनस्क्रीन वापरली नाही तर तुमच्या स्किन घरगुती तुम्ही जे गॅससमोर किंवा तुमच्या लाईटसमोर ह्याच्यासमोर, म्हणजे तुम्ही सनस्क्रीन ही बाहेर जातानाच नव्हे तर तुम्ही घरात सुद्धा ती वापरली पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
गॅससमोर वगैरे हे तुम्ही असतात, आपण लेडीज त्यासमोर जास्त असतो, त्याने जे आपल्या स्किनवरती सूक्ष्म तेल वगैरे हे जातात आपल्या स्किनवरती, तर ते जाऊन त्यांची स्किन डॅमेज होते.
हो,
म्हणजे घरात राहणाऱ्या स्त्रियांना सुद्धा पिगमेंटेशन होतो, की असं नाही की बाहेर जातात म्हणूनच त्यांना होतोय. आणि तुमची स्किनची इम्पॉर्टंट आहे की तुम्ही वापरलीच पाहिजे.
म्हणजे सनस्क्रीन खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि कोणती कशी, कोणत्या स्किनला कोणती सनस्क्रीन, त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे, हे तुम्ही तुमच्या तज्ज्ञ ब्युटिशियनकडून सल्ला घेऊन मग तशी सनस्क्रीन वापरू शकता.
मला सांगा, मार्केटमधल्या प्रोडक्टपेक्षा प्रोफेशनल ट्रीटमेंट कधी घ्यायची?
मार्केटमधले प्रोडक्ट्स तुम्ही यूज करताय, जर तुम्हाला नॅचरली प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे ग्लिटरली प्रॉब्लेम्स असतील तुमच्या स्किनला, तर तुम्ही मार्केटचे प्रोडक्ट्स यूज करू शकता. आणि जर तुमचे ॲक्ने, पिगमेंटेशन, डार्क सर्कल्स कमीच होत नसतील तर तुम्ही प्रोफेशनली ट्रीटमेंटला जाऊ शकता.
तर मला सांगा, प्रोफेशनल ट्रीटमेंट का घ्यावी?
प्रोफेशनल ट्रीटमेंट ह्यासाठी घ्यावी की तुम्हाला तुमचं स्किन स्ट्रक्चर कळतो, तुमचा स्किनचा pH काय तो कळतो, आणि प्लस की तुम्हाला योग्य ते ट्रीटमेंट घेण्यासाठी तुमचा स्किन टाईप कळतो आणि कस्टमाइज
ट्रीटमेंट देतात.
ट्रीटमेंटसाठी तुम्ही घेता.
तर हे सगळं तर आपण स्किनबद्दल बोलून झालं आपलं, पण मला हेअरसाठी सुद्धा खूप प्रॉब्लेम आहे, तर त्याच्याविषयी मला तुमच्याकडून थोडं जाणून घ्यायचं आहे. तर मला सांगा, हेअरफॉल कमी करण्यासाठी सायंटिफिकली प्रूव्हन कोणते उपाय दिलेले आहेत?
तर तुम्ही बॅलन्स डाएट करू शकता, तुमच्या स्काल्पची काळजी घेऊ शकता आणि जे जे तुम्हाला स्ट्रेसफुली आहेत त्याला तुम्ही अवॉइड करा.
हां, स्ट्रेस मॅनेज करा.
स्ट्रेस मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे.
आणि सायंटिफिकली मध्ये आपल्याला काय करता येईल?
त्याच्यामध्ये तुम्ही प्रोटीन ट्रीटमेंट घेऊ शकताय, बुटॉन करू शकताय आणि प्लस की तुमच्या हेअरचा प्रॉब्लेम काय आहे हे ठरवून नंतर तुम्ही ट्रीटमेंटला जाता, मगच ट्रीटमेंट घ्यावी तुम्ही, आणि असं सहज ट्रीटमेंट घेता येत नाही.
म्हणजे आपल्याला व्यवस्थित माहिती घेऊन मग ट्रीटमेंट घ्यायची. मॅम, मला हे विचारायचं आहे, सलूनमध्ये ज्या केमिकल ट्रीटमेंट होतात, जसं की स्मूथनिंग असो, कलरिंग असो, तर हे तुमच्या हेअरला डॅमेज करतात का, नुकसान देतात का?
हो, प्रॉपरली. कारण की तुमच्या डॅमेज हेअर म्हणजे तुम्ही आता ट्रीटमेंटला येताय, हेअर केमिकल घेताय, हेअर केमिकलमध्ये तुम्ही जे ट्रीटमेंट करताय तर त्याच्यामध्ये तुमचे फ्रीझी हेअर, तुमचे ड्रायनेस, तुमचे क्युटिकल्स ओपन होतात, त्याने तुम्हाला फ्लिटन्स वगैरे येण्याला खूप चान्सेस असतात त्याचे.
चान्सेस आहे. कारण मी स्वतः माझं स्मूथनिंग केलेलं आहे, माझा मला पर्सनल एक्सपिरियन्स आहे.
ओके.
माझे खूप हेअर डॅमेज झाले त्यामध्ये आणि मी इथून पुढे कुणाला सजेस्ट करत नाही की कुणी स्मूथनिंग करावं, कारण मला वाटतं की मी प्रॉपर व्यक्तीकडून घेतलं नसावं किंवा मला त्याच्यातली प्रॉपर माहिती नसावी, त्यामुळे सगळं घडलं असावं.
हो, कारण की काही गोष्टी अशा होतात की तुम्ही तुमच्या स्किन, जसं आपण स्किन टाईप बघतो तसंच आपला हेअर टाईप पण बघितला पाहिजे की तुम्हाला त्याची गरज आहे का. आपण शायनी दिसण्यासाठी आणि एकदम लुक चेंज करण्यासाठी आपण हे ट्रीटमेंट घेत असतो.
तर मग आता हे कसं कंट्रोल करता येईल, म्हणजे आपण काय केलं पाहिजे ट्रीटमेंट केल्यानंतर?
तर तुम्ही त्याच्यासाठी होम केअरमध्ये तुम्हाला ज्या ब्युटिशियननी किंवा ज्या हेअर ड्रेसेसनी तुम्हाला जे सांगितलं आहे की ह्या गोष्टी आफ्टर केअरिंग ते तुम्ही व्यवस्थित प्रॉपर केलं, हां, केअर करायची, तर ते त्या पद्धतीने तुम्ही जर केल्या तर तुमच्या हेअर डॅमेज होण्याचे चान्सेस थोडे कमी असतात.
म्हणजे काही गोष्टी अवॉइड करायच्या, काही गोष्टींची केअर घ्यायची. म्हणजे ॲज डिपेंड्स, आपल्यावरती डिपेंड्स आहे काय किती काळजी घ्यायची, तर त्याच्यामुळे नुकसान कमी होऊ शकतं.
तुमच्यावर डिपेंड्स आहे की तुम्ही काय करताय, किती करताय आणि काय काळजी करताय, अशी नुकसान कमी होऊ शकतं. म्हणजे काय असं नाहीच असं नाही, पण
म्हणजे जे तुम्हाला ट्रीटमेंट देत आहेत त्यांनी सांगितलेली प्रॉपर केअर तुम्हाला घ्यायची.
हां, केअर तुम्ही घेतली पाहिजे. बरोबर.
तर हेअर्समध्ये जो सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम आहे जसं की डॅन्ड्रफ, तर मला विचारायचं हा डॅन्ड्रफ आपण परमनंटली काढू शकतो का किंवा तो परमनंटली जातो का?
डॅन्ड्रफ असं आहे की एक क्रॉनिक कंडिशन्स आहेत त्याच्या आणि तो नाहीसा होत नाही, परमनंटली तर नाहीच होत.
कंडिशन.
जसं सीजनेबल असतात की जसं थंडी आली, उन्हाळा आला, पावसाळा असेल, ह्यामध्ये तुमचा डॅन्ड्रफ परत येऊ शकतो.
तो आपण कंट्रोल कशाने करू शकतो, काय यूज करून म्हणजे असं?
तर तुम्ही त्याच्यामध्ये मेडिसिन शॅम्पू असतात आपले जे आपण यूज करतो आणि कंटिन्युटी एकच शॅम्पू वापरल्यामुळे पण तुमचा डॅन्ड्रफ कंट्रोलमध्ये येऊ शकतो.
ठीक आहे, म्हणजे आपण जे शॅम्पू कंटिन्यू चेंज करत राहतो त्याच्यामुळे तो वाढतो.
हो. हो.
ओके. आणि अशा केमिकल शॅम्पूपेक्षा मला विचारायचं की ऑर्गॅनिक शॅम्पूने तो कंट्रोलमध्ये येऊ शकतो?
हो, 100%.
तर कॉस्मेटिक ट्रीटमेंट ज्या लक्झरी आहेत, म्हणजे अगदीच त्या शो ऑफ करण्यासाठी आहेत की त्या खरंच गरजेच्या असू शकतात?
होच म्हणेल, कारण की जसं तुमच्या स्किनला गरज आहे, जर तुमच्या स्किनवरती ॲक्ने, पिंपल्स, पिगमेंटेशन्स येतात तर तुम्हाला ते गरजेचेच आहेत की तुम्ही ते ट्रीटमेंट घेऊ शकता.
हो, कारण जसं की ॲक्ने, पिंपल जास्त वाढले की आपला कॉन्फिडन्स लो होतो,
जास्त स्लो होतो आणि त्यामुळे त्याला अप करण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी करणे गरजेचेच आहे.
घेणं गरजेचं.
कॉस्मेटिक जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट घेताय तेव्हा तुमच्या स्किनवरती प्रॉब्लेम्स आहेत की ॲक्ने, पिगमेंटेशन्स, पिंपल्स वगैरे ह्यासारखे प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला हेअरफॉल आहे, तुम्ही जेव्हा कॉस्मेटिक चा वापर म्हणजे कॉस्मेटिक ट्रीटमेंट घेताय तेव्हा तुम्हाला तो प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह होतोच. पण तुम्ही त्या रुटीनमध्ये म्हणजे जसं कॉस्मॉलॉजिस्टिक असतात किंवा तज्ज्ञ ब्युटिशियन्स असतात, त्या पद्धतीने त्या ज्या पद्धतीने सांगतात किंवा तुम्ही हे हे फॉलो केलं पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही जर फॉलो करत असाल तर तुमचा हा 100% रिझल्ट तुम्हाला भेटणारच आहे.
म्हणजे आपल्याला जे कॉस्मेटॉलॉजी ट्रीटमेंट आहेत त्या फॉलो करणं गरजेचंच आहे.
गरजेचेच आहेत, बरोबर.
तो काही शो ऑफ नाहीये.
नाही, शो ऑफ नाही येतो.
आपल्या ग्रामीण भागाकडे जास्त पाहायला भेटत नाही, पण जसं आपण सोशल मीडियावरती पाहतोय, जसे की फिल्म स्टार आहेत, ॲक्टर्स आहेत, ते बऱ्याच प्रमाणात बोटॉक्स, फिलर्स आणि लेझर ट्रीटमेंट करून घेतात, तर त्या कितपत योग्य आहेत?
जर तुम्ही एक्सपर्ट जे असतात ह्याच्यामध्ये, हेअरमध्ये या फिर लेझर वगैरे ह्या गोष्टींमध्ये जे एक्सपर्ट असतात त्यांच्याकडून तुम्ही जर करून घेत आहात तर ते योग्य पण आहे, सेफ पण आहे तुमच्यासाठी.
सेफ.
पण जे तुम्ही फिलर्स, बोटॉक्स करताय तर ते टेम्पररी रिझल्ट देतात तुम्हाला एक काळापुरते, त्याच्यानंतर ते रिझल्ट द्यायचं बंद करतात. आणि लेझर ट्रीटमेंट ही एक ही आहे, सायंटिफिकली प्रूव्हन आहे.
प्रूव्हन. Side effect.
Side effect ह्याचे जर बघितले गेले तर कमी प्रमाणात होऊ शकतात, जर तुमच्या डॉक्टरांच्या अनुभवावरती हे अवलंबून असतं आणि पेशंट किती डेली रुटीन केअर करतंय त्याच्यावरती हे अवलंबून असतं की तुम्हाला साईड इफेक्ट किती होतात, कितपत
जर तुम्ही म्हणजे चुकीच्या डॉक्टराकडून चुकीची ट्रीटमेंट घेतली तर तुम्हाला साईड इफेक्ट होऊ शकतात.
हां घेतले साईड इफेक्ट होऊ शकतात. आणि जर तुम्ही योग्य डॉक्टरांकडून किंवा योग्य तज्ज्ञांकडून तुम्ही जर हे सल्ले घेता किंवा करताय तर तुम्हाला साईड इफेक्ट्स हां, आणि त्यात तुम्हाला हे साईड इफेक्ट्स कमी होऊ शकतात.
म्हणजे अनुभवी डॉक्टर हवे त्यासाठी.
म्हणजे असं नाही की तुम्हाला साईड इफेक्ट जास्त प्रमाणात होऊ शकतात असं.
आत्ता सगळ्यात जी ट्रेंडला करते कोरियन ग्लास ट्रीटमेंट, तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे ती करावी की नाही करावी?
शक्यतो आपल्या इंडियन स्टोनला कोरियन ग्लास ट्रीटमेंट ही नाहीयेच, पण आता ट्रेंड आलेला आहे की जसं कोरियन ग्लास आपल्याला इफेक्ट हवाय, पण त्यामध्ये काय होतंय, तुमचा बॅलन्स जो पीएच बॅलन्स आहे, तुमचा मॅलेलन आहे, तो पूर्णपणे तुम्ही डिस्टर्ब करताय. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही तुमची स्किन फक्त गळ्याच्या वर व्हाईट, एकदम फटफटीत व्हाईट, जसं तुम्ही काहीतरी त्याच्यावर केलेलं आहे ह्या पद्धतीने दिसते, आणि खालचा टोन तुमचा इंडियन टोन, म्हणजे ते कोरियन आणि इंडियन असं मिक्स मॅच झाल्यागत वाटतं.
ओके. हां.
म्हणून तुम्ही कोरियन ग्लासेस म्हणजे शक्यतो टाळा आणि ते नका करू. मी म्हणजे माझ्या सल्ल्याने हे सांगेल तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये जे स्किन प्रॉब्लेम्स होणार आहेत, कारण की मॅलेनन आपल्या इंडियामध्ये खूप गरजेचं आहे की तुमची त्याच्यावरती तुमच्या जीवन अक्क ठरलेलं आहे, तुमचा रंग रूप.
म्हणजे ती ट्रीटमेंट जरी आपण केली तर ती कायमस्वरूपी असू शकते की एक थोड्या काळात?
हां, नाही नाही, ते थोडे काळापुरते. मग नंतर तुमच्या सेन्सिटिव्ह स्किन होणार आहे, तुमच्या स्किनला बर्निंग होणार आहे, तुमची स्किन एक जळल्यासारखी म्हणजे एक बर्निंग सारखी होणार आहे पूर्णपणे.
ओके. म्हणजे तो जो कोरियन ग्लो येतोय तो कायमस्वरूपीचा नाहीये.
कायमस्वरूपी नाहीये तो, तो एक ट्रीटमेंट म्हणजे ट्रेंडी, हा ट्रेंडी चालू शकतोय.
एक शो ऑफ म्हणू शकतो आपण. एक ट्रेंड कसा आपला इंस्टाग्राम असो कुठले असो, तर तो कसं थोड्या वेळापुरता फॉलो करतात लोक, तसं आहे.
हो, हा फॉलो करतात त्या पद्धतीने. आणि त्याच्या मागे पळणं हे खूप घातक आहे, कारण की तुम्हाला नंतर स्किन डिसीज खूप येऊ शकतात ह्याच्यामध्ये.
म्हणजे ते नाहीच केलं पाहिजे.
नाहीच केलं पाहिजे. कारण की खूप अशा आता
म्हणजे तुमचं नॉर्मल स्किनचा जो स्ट्रक्चर आहे तोच ठेवला पाहिजे, जो कलर आहे तो.
तोच ठेवला पाहिजे हां, तोच ठेवला पाहिजे आणि त्याच्यामध्येच तुम्ही डेली रुटीनमध्ये योग्य ते ट्रीटमेंट घ्या. महिन्यातून एकदा फेशियल घ्या, तुमचं मसाज घ्या, म्हणजे आरोमा थेरपी आहे, आपल्यामध्ये आयुर्वेदा थेरपी आहेत, ह्या गोष्टी वेगवेगळ्या थेरपी आहेत. त्या पद्धतीने तुम्ही डेली रुटीन तुमच्या स्किनचं ठेवा.
ऍक्च्युली या कोरियन ट्रीटमेंट वगैरे आपल्या इंडियन स्किनसाठी बनलेल्याच नाही, त्या सूट होत नाहीत.
नाहीयेच, नाहीये, बनलेलंच नाही, सूट होत नाहीये. कारण की कोरियन आपण बघितलेलं त्यांची फुल बॉडी व्हाईट असते आणि आपली सगळे मॅच मॅच असतात, की कोण कधी गोरे, कधी कोण काळे असं.
हा हा. तर आपण ते पूर्ण बॉडीसाठी तर ट्रीटमेंट घेऊ शकत नाही.
हां. हो, नाही करू शकत.
मग ते फक्त फेसवरती अप्लाय करून काही फायदा नाही.
फेस काहीच फायदा नाही. आणि तुम्ही ते पूर्ण बॉडी पण करा, पण केलं तर तुम्हाला तो नंतर जो सायंटिफिकली प्रॉब्लेम्स येणार आहे, तो खूप घातक असणार आहे. म्हणजे काही दिवसानंतर तुम्हाला कॉस्मॉलॉजिस्टकडे यायचंच आहे आणि ते ट्रीटमेंट तुम्हाला करा की आमच्या स्किनला असं असं झालंय.
हम्म, हम्म, हम्म.
मग तुम्ही ते बर्न केली ना, पिलिंग करताय शेवटी स्किनला.
ओके, हा.
आणि ते तुम्ही जसं सनमध्ये जाताय तेव्हा तुमच्या स्किनला काळपटपणा येणं, पिगमेंट येणं, रेडनेसपणा येणं, हे प्रॉब्लेम्स तुम्ही फेस करायला सुरुवात करता.
हम्म, हम्म.
म्हणून मोस्टली कोरियन ग्लास ट्रीटमेंट म्हणजे डॉक्टर सुद्धा सल्ला, आणि एक मेन पॉईंट की डॉक्टर हे ट्रीटमेंट करत नाहीये.
ओके.
डॉक्टर हे ट्रीटमेंटसाठी सल्ला सुद्धा देत नाहीत, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे की हे ट्रीटमेंट योग्य नाहीये आपल्या इथे.
योग्य नाही.
हा फक्त एक ट्रेंडी आहे आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकारे आता कोण लोकलला वापरते, कोण ब्युटिशियन, तज्ज्ञ ब्युटिशियन पण वापरतात आहे. म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीने वापरलं जात आहे. म्हणजे थोडक्यात की तुमचा पैसा पण बरबाद आहे आणि दुसरी गोष्ट की तुमची स्किन पण डॅमेज होते.
तर आता एक शेवटचा क्वेश्चन मी तुम्हाला विचारणार आहे. जरा स्किनसाठी आणि हेअरसाठी दररोज फॉलो करता येतील असे काहीतरी 2-3 टिप्स मला सांगा, म्हणजे आपल्या बघणाऱ्या व्ह्युअर्सला सुद्धा समजेल की नक्की काय फॉलो केलं पाहिजे.
तर तुम्ही डेली रुटीनमध्ये सनस्क्रीन ही वापरलीच पाहिजे. सनस्क्रीन ही खूपच म्हणजे इम्पॉर्टंट आहे की तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्ही सनस्क्रीन ही वापरलीच पाहिजे. आणि त्यासोबत तुमचं मॉइश्चरायझर, तुमचं डेली रुटीनचं जे तुम्ही टोनर वगैरे हां, तेच करत आहात, तर ते तुम्ही डेली यूज केलंच पाहिजे.
स्किन केअर नॉर्मली.
आणि भरपूर पाणी प्या, फळभाज्यामधले विटॅमिन्स तुम्ही घ्या, त्याने तुमचे विटॅमिन्स मेंटेन ठेवा, जेणेकरून तुम्हाला जास्त प्रॉब्लेम्स तुमच्या स्किनवरती येणार नाहीत, ह्याची तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. आणि जंक फूड्स म्हणजेच मेन ते टाळले पाहिजे तुम्ही.
हा पॉईंट माझ्यासाठी महत्वाचा आहे.
हां. <laughs> हो.
मी खूप प्रमाणात जंक फूड खाते आणि त्यामुळे खरं तर मला खूप जास्त स्किन प्रॉब्लेम होत आहेत.
हां.
पण सध्या मी सनस्क्रीन जी डेली यूज करते त्याने खरंच मला पण बराचसा रिझल्ट वाटतोय आणि हे तुम्ही सांगताय ते अगदी योग्य आहे.
बरंच. हो. हो.
तसंच स्क्रीन टाइम त्याच्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
ते तुम्ही शक्यतो कमीत कमी वेळ तुम्ही स्क्रीन समोर जाणं हे टाळा.
हा, कारण आता आम्ही जो सोशल मीडिया वापरतोय तो अगदीच हाय लेवलला गेलाय.
हो. <laughs> हो, मग त्याच्यामध्ये तुम्ही सनस्क्रीन ही डेली, म्हणजे जसं सनस्क्रीनवरती 15-16 16+ वगैरे लिहिलेलं असतं. त्या पद्धतीने तुम्ही ते सनस्क्रीन वापरू शकता. म्हणजेच प्लस की तुम्ही सकाळी लावले, संध्याकाळी काढताय, तर हे वापरण्याचे योग्य नाहीये. तुम्ही ते 50 मिनिटं म्हणजेच 50 मिनिटांनी ते वॉश केलं पाहिजे. परत ते तुम्ही ॲप्लिकेशन 50 मिनिटांनी केलं पाहिजे.
आणि जसं की मला विचारायचं की कोणतेही प्रोडक्ट तुम्ही ओव्हर यूज करायचे नाही, जे पण करताय ते आपलं
हां, जे पण करताय ते तुम्ही आणि ते कॉस्मेटिकचा वापर तुम्ही जास्त प्रमाणात करूच नका. मी तर म्हणेल की जास्त प्रमाणात कॉस्मेटिकचा वापर केल्यामुळे तुमची स्किन काय होणार आहे, डॅमेजकडेच जाणार आहे. कारण की तुम्ही ओव्हर टाईम जेव्हा तुम्ही कॉस्मेटिकमध्ये राहताय तर तुमच्या स्किनला ऑक्सिजन घेता येत नाहीये, त्यामुळे ते प्रॉब्लेम्स तिथे तुम्हाला क्रिएट होतात आहे.
क्रिएट होत आहे.
असं रुटीन ठेवायचं की तुमचं सनस्क्रीन, टोनिंग आणि मॉइश्चरायझर हे तुमचं डेली रुटीनमध्ये हवंय असं.
म्हणजे एक सिम्पल रुटीन ठेवायचे आपल्याला.
आणि ते घरात असा किंवा घराच्या बाहेर, हे दोन्ही पण तुम्ही तिथे केले पाहिजे.
तर मॅम, मला आज पर्सनली भेटून तुम्हाला खूप छान वाटलं. तुम्ही आम्हाला खूप छान प्रकारची माहिती दिली आणि मला काय माझ्या व्ह्युअर्सना सुद्धा ते खूप आवडलेलं असणार. आणि खरंच कारण काही लोकांना या गोष्टींबद्दल माहिती नसते, चुकीच्या स्किन केअरमुळे किंवा आपल्या गावाचं जे क्लायमेट असते जे ते आपल्याला सूट करत नाही, त्याच्यामुळे खरंच स्किन खूप डॅमेज होते. तर तुम्ही दिलेली जी माहिती आहे ती आपल्या व्ह्युअर्सना खूप उपयोगी होणार आहे.
हो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहिलेलं आहे. तर I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आपला. आणि जर तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता. आपण नेक्स्ट टाइम पुन्हा एकदा मॅमचा इंटरव्ह्यू घेऊया किंवा त्यांच्याकडून माहिती घेऊया आणि त्यांनी दिलेल्या सजेशन्स तुम्ही नक्कीच फॉलो करताल अशी मी आशा ठेवते. आणि आजचा आपला हा व्हिडिओ इथेच थांबवते. Thank you.